बैठक झाली. आता बऱ्याच जणांना माहिती मंत्रिमंडळ बैठक झाली, मात्र त्यामध्ये आता लाडक्या बहिणींनो घोषणांचा पाऊस सरकारने केलेला आहे. एका पाठोपाठ एक घोषणा लाडक्या बहिणींसाठी आता केलेली असून ज्या लाडक्या बहिणींना वाटत होतं की हप्ता आज देतो म्हणतंय सरकार, उद्या देतो म्हणतंय, तर का नाही, पण आता अखेर हप्ता वाटपाची तयारी सरकारकडून जाहीर झालेली असून आता पूर्णपणे सरकारने काय सांगितलं आहे, एकनाथ शिंदे काय म्हटले आहे ते देखील आता तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता बहुतांश लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जुलैच्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. मात्र एवढंच नाही तर रक्षाबंधन गिफ्टची ओवाळणी भेट म्हणून ऑगस्ट हप्ता, जुलैचा हप्ता लगेच वाटप होताच देण्यात येणार आहे. मात्र हे हप्ते मिळवण्यासाठी लाडक्या बहिणीने एक काम करून ठेवा, सर्वात आधी हप्ते मिळेल व रक्षाबंधन ओवाळणी देखील तुम्हाला मिळून जाईल, अन्यथा अशी रक्षाबंधन ओवाळणी मिळणार नाहीये. त्यासाठी एक काम करायचंच आहे. काय करायचंय पुढे सर्व काय सांगणार आहोत. तसेच आता 16 जिल्ह्यामध्ये हप्ता वाटपाला सुरुवात होत आहे, त्या जिल्ह्यांची नावे देखील सांगणार आहोत. त्यासाठी फक्त लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला देखील पैसे मिळून जातील. मग कोणत्या जिल्ह्यात पुढे आता आपण बघूयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची जी काय बातमी असेल ते आपण देत असतो व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये आम्हाला सांगितला तर तुमच्या जिल्ह्यामध्ये हप्ता कधीपर्यंत मिळेल, तुमच्या जिल्ह्याची देखील माहिती आपण देणार आहोत. तर चला सविस्तर माहिती बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणीनो तुमची प्रतीक्षा संपल्यास जमा आहे. सरकारने आता डायरेक्ट जुलैचा हप्ता जाहीर करत लगेच काय भेट दिलेली आहे. तर आता सरकारने सांगितलंय जुलैचा हप्ता जसा पूर्ण वाटप होईल तसेच रक्षाबंधनाची ओवाळणी भेट म्हणून सरकारला ऑगस्टचा हप्ता देखील लगेच द्यायचा आहे. म्हणजे टोटल 1500 प्लस 1500 टोटल 3000 रुपये असे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे जमा झाल्याचे मेसेज आता कोणत्या क्षणी येणार आहेत. मात्र सरकारने काय सांगितलंय, आता जुलैचा हप्ता लवकर मिळवायचा असेल व लगेच रक्षाबंधनची ओवाळणी भेट म्हणून ऑगस्टचा हप्ता लवकर तुम्हाला जर घ्यायचा असेल तर त्यासाठी एक काम करायचं आहे म्हणून सरकारने ती माहिती दिलेली आहे. नेमकं ते कोणतं काम करायचं आहे त्या व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. त्यासाठी 2 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला जुलैचा हप्ता तर सर्वात आधी मिळेलच, मात्र रक्षाबंधन ओवाळणी देखील 100% मिळणार आहे. त्यासाठी फक्त एक खूप छोटंसं काम करायचं आहे, ते आता पुढे बघूयातच. तर या ठिकाणी बघू शकता आता जिल्ह्यांची नावे आलेली आहेत, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता मिळणार आहे. सर्वात आधी आपण जिल्ह्यांची नावे बघूयात. तर इकडे आता लक्ष देऊन बघा, आपण जिल्ह्यांची यादी तर बघणार आहोत. या ठिकाणी बघू शकता सरकारच्या बैठकीतून आता बहिणींसाठी घोषणांचा पाऊस, एका पाठोपाठ एक निर्णय, थेट पैसे वाटप होणार. तर या ठिकाणी स्पष्टपणे काय सांगितलं आहे, तर इथे स्पष्टपणे माहिती लिहिलेली आहे की सरकारच्या बैठकीमधून आता बहिणीसाठी घोषणांचा पाऊस झालेला आहे. बहिणीसाठी एका पाठोपाठ एक निर्णय सरकारने घेतला आहे. सरकारने सांगितलं आहे की बहिणी नाराज झाल्या होत्या, आम्हाला पण माहिती आहे. त्याचं कारण म्हणजे आम्ही एप्रिलचा हप्ता थोडा उशिरा दिला, जूनचा हप्ता पण उशिरा दिला, त्यामुळे लाडक्या बहिणी नाराज होत गेल्या, मात्र ती नाराजी दूर करण्यासाठी आता आम्ही जुलैचा हप्ता आता देत आहोत. तो किती 1500 येईल. मात्र जर तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये आलं तर 1500 हप्ता मिळणार नाही, तर तुम्हाला 3000 रुपये हप्ता मिळणार आहे. कारण जुलैचा 1500चा हप्ता वाटप होताच रक्षाबंधनाची ओवाळणी भेट म्हणून ऑगस्टचा हप्ता लगेच सरकार देणार आहे. तो किती 1500, टोटल 3000 रुपये मिळतील. मात्र ही रक्कम मिळवण्यासाठी सरकारने अर्जंट सूचना दिलेल्या आहेत, तेवढे काम करा म्हणून सरकारने सांगितलं आहे. ते काम करण्यासाठी आता फक्त 24 तास राहिलेले आहेत. 24 तासाच्या आत तेवढं काम करा. मग ते कोणतं काम आहे आता चला मी तुम्हाला ते सांगणारच आहे. फक्त लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा खूप मोठा फायदा झालेला आहे, तसाच तुमचा देखील फायदा होईल. तर चला आता काय माहिती आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप आता सुरू केला जाणार आहे, सर्वात आधी आपण जिल्ह्यांची यादी बघूया. त्यानंतर जास्त रक्कम मिळवण्यासाठी काय करायचं, जुलैचा हप्ता सर्वात आधी आपल्या बँक खात्यात येईल व आपल्याला रक्षाबंधनाची ओवाळणी भेट म्हणून अजून 1500 मिळतील, त्यासाठी कोणतं काम करावं लागेल ते देखील आता आपण जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणींनो, आता आपण जिल्ह्यांची यादी बघत आहोत. आता लक्ष देऊन बघा यामध्ये किती जिल्हे आहेत, तर 16 जिल्हे सरकारने घेतलेले आहेत. या 16 जिल्ह्यामध्ये जर सरकारने तुमच्या जिल्ह्याचं पण नाव घेतलं असेल तर कोणत्या क्षणी पैसे वाटप तुम्हाला पण होतील. आदितीताई तटकरे यांनी मेन मुद्दा आता उचलला असून त्यांनी सांगितलं की इथून पुढे कसलाही उशीर आता होणार नाहीये, आता मात्र पैसे 100% वाटप होणार आहेत. जसा हप्ता आता जुलैचा मिळून जाईल 1500, तसं आम्ही लगेच आता रक्षाबंधन ओवाळणी गिफ्ट देत आहोत असं सरकारनं सांगितलं आहे. ते म्हणजे ऑगस्टचा हप्ता लगेच सुरू केला जाणार आहे. मात्र त्यासाठी काही बहिणींना आता कामे करावे लागतील, असा तसा हप्ता मिळणार नाहीये. तेवढं छोटंसं काम काल ज्यांनी पूर्ण केलं त्यांना आता हप्ता मिळणार आहे. कारण काल बऱ्याच जणांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला व त्यांनी ते काम पूर्ण करून घेतलं व त्यांना आता रक्षाबंधनाची भेट देखील मिळणार आहे. कारण त्यांचं नाव सरकारने काय केलं आहे तर इकडे बघा पहिल्या यादीमध्ये घेतलेलं आहे. मग पहिल्या यादीत नाव आल्यामुळे सरकारने आता त्यांना संपूर्ण याच्यामध्ये पात्र केलेलं असून आता त्यांना जुलैचा हप्ता मिळणार आहे व लगेच रक्षाबंधनाची भेट मिळणार आहे. त्यासाठी फक्त पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. अजून पहिल्या यादीत नाव आणण्यासाठी काय करायचं तुम्हाला पुढे चालून सांगणार आहे. तर चला आता पहिला जिल्हा यामध्ये कोणता आहे की त्या ठिकाणी आता जुलैचा हप्ता सुरू करण्यात येत आहे, त्या जिल्ह्यांचं नाव आपण बघूया. त्यानंतर दुसरा जिल्हा, तिसरा जिल्हा, आता यादी आपण पाहू. तर बघू शकता आता काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. यामध्ये पहिला जिल्हा सरकारने जाहीर केलेला असून आलेल्या माहितीनुसार पहिला जिल्हा हा परभणी जिल्हा पात्र ठरलेला आहे. परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, कोणत्याही क्षणी 1500 आल्याचा मेसेज येईल. तुम्हाला काय होणार आहे, एक मेसेज येईल, त्यामध्ये लिहिलेलं असेल क्रेडिट your account असं लिहिलेलं असेल, क्रेडिट your account. त्यानंतर पुढं काय लिहिलेलं असेल, जी काय रक्कम येणार आहे म्हणजे जुलैच्या हप्त्याची किती रक्कम असते ती तुम्हाला माहितीच असेल, 1500 रुपये ही रक्कम येणार आहे. किंवा जर तुम्ही पहिल्या यादीत नाव येण्यासाठी तेवढं मी जे काम पुढे सांगणार आहे ते काम पूर्ण केलं व सरकारने तुमचं नाव जर पहिल्या यादीत घेतलं तर 1500 नसून तुम्हाला 3000 रुपये हे मिळणार आहेत.
3000 रुपये सरकार डायरेक्ट देणार आहे. कारण आता नागपंचमी होऊन गेली, रक्षाबंधन येत आहे, त्यामुळे सरकार आता लाडक्या बहिणींना चांगली खुशखबर देण्यासाठी असे निर्णय घेत आहे. मात्र त्यासाठी पहिल्या यादीत नाव लवकर येणं गरजेचं आहे. तर पहिल्या यादीत नाव आलं तर 3000 नक्की मिळतील. पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं लगेच सांगणार आहे, फक्त व्हिडिओ आता शेवटपर्यंत पहा. प्रत्येकाने जिल्हा कमेंटमध्ये सांगून व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. लाईक अजून कोणीच केलेलं दिसत नाही, लाईक लगेच करून घ्या. तर इकडे बघू शकता आता परभणी जिल्हा पहिल्या यादीमध्ये पात्र ठरलेला असून परभणी जिल्ह्याचं नाव देखील आता पहिल्या यादीमध्ये आलेलं आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली आहे. तर चला आता पुढचा जिल्हा कोणता आहे की त्या ठिकाणी हप्ता वाटप सुरू होत आहे, त्या जिल्ह्याचे नाव लगेच बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता दुसरा जिल्हा कोणता आहे, तर आता हा जिल्हा एक महत्त्वाचा आहे. या ठिकाणी जर विचार केला तर दुसरा जिल्हा जाहीर झालेला आहे, तो म्हणजे आता हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात देखील पैसे आता वाटप केले जाणार आहेत. हिंगोली जिल्ह्यातील माता भगिनींच्या बँक खात्यात आता हप्ता वाटप सुरू केला जाणार आहे. पहिला जिल्हा पात्र आहे परभणी, दुसरा जिल्हा हिंगोली. या जिल्ह्यात सर्वात आधी कोणत्या क्षणी हप्त्याचे पैसे येतील, एवढंच नाही तर या जिल्ह्यामध्ये आता जुलैचा हप्ता कोणत्या क्षणी सोडण्यात येणार असून 1500 रुपयांचे मेसेज येणार आहेत, लक्ष द्या. त्यानंतर लगेच रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून सरकार काय देणार आहे, रक्षाबंधनाची ओवाळणी म्हणून लगेच ऑगस्टचा हप्ता सुरू करणार असून ते 1500 हिंगोली जिल्ह्यात सर्वात आधी वाटप होणार आहे. त्यामुळे टोटल किती रुपये होईल तर हिंगोली जिल्ह्यात 3000 रुपये अशी रक्कम येऊन जाईल आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो कसली काळजी करू नका, कसली चिंता करू नका. तुमच्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा महत्त्वाचा निर्णय आता जाहीर झालेला आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी माता भगिनीसाठी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. हा एक सर्वात मोठा निर्णय सर्व लाडक्या बहिणींसाठी सरकारने आता पूर्णपणे जाहीर करून टाकलेला आहे. तर चला आता पुढचा अजून कोणता जिल्हा आहे त्या ठिकाणी हप्ता येत आहे, तुम्हाला एकदम फास्टपणे जिल्हे सांगत आहे, कारण आपल्याला व्हिडिओच्या पुढे काय बघायचं आहे तर गॅस सिलेंडरचे सर्वांना 830 रुपये सरकार आता रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर देणार आहे. जर तुम्हाला आता रक्षाबंधनाच्या मुहूर्तावरती 830 रुपयांचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी फक्त एक काम करायचं आहे, जेणेकरून रक्षाबंधन तुमचं गोड होण्यासाठी सरकार ही भेट देत आहे. 100% 830 रुपये मिळतील. यासाठी काय करायचं ते एक पुढे सांगणार आहे. त्यानंतर अजून एक माहिती देणार आहे, ती म्हणजे पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं, कारण तुमचं नाव जर पहिल्या यादीत आलं तर तुम्हाला 3000 रुपये लगेच मिळून जातील, जास्त काय प्रतीक्षा करण्याची गरज पडणार नाहीये. हे देखील पुढे माहिती देणार आहे, त्यासाठी एक व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून एक माहिती बघायची आहे, सर्वात आधी हप्त्याचे पैसे कसे मिळवायचे हे देखील आपण सांगणार आहोत, कारण सर्वात आधी हप्ता कोणाला मिळणार आहे त्यासाठी काय काम करायचं ते देखील पुढे बघणार आहोत. त्यासाठी जे कोणी राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांना रक्षाबंधनाची ओवाळणी भेट म्हणून ऑगस्टचा हप्ता पण लवकर मिळणार आहे, गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळणार आहेत. तर चला आता पुढचे जिल्हे आपण बघूया. तर यामध्ये इकडे बघू शकता लाडक्या बहिणींनो आलेल्या माहितीनुसार आता पहिला टप्पा परभणी जिल्ह्यात सुरू होणार आहे, दुसरा जिल्हा हिंगोली बघितला, तिसरा जिल्हा तुम्ही म्हणत असाल नेमका कोणता आहे, तर तिसरा जिल्हा जाहीर झालेल्या माहितीनुसार जालना जिल्हा आहे. जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना काळजी करायची नाहीये, कसली चिंता करायची नाही, थेट पैसे वाटपाला सुरुवात होणार असून जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात मोठ्या प्रमाणामध्ये पैसे वाटप हे केले जाणार असून रक्कम ही मोठ्या प्रमाणात आता जाहीर करण्यात येत आहे. थेट पैसे वाटपाला आता सुरुवात होणार असून लाडक्या बहिणींनो तुम्हाला कसलीही काळजी करण्याचं कारण नाहीये, कसलीही चिंता करण्याचं कारण नाहीये. तुमच्यासाठी सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेला आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. एक महत्त्वाकांक्षी निर्णय आता लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी घेण्यात आलेला आहे. तुमच्यासाठी सरकारने निर्णय पूर्णपणे जाहीर केलेला असून जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणींचं पहिल्या यादीत नाव आलं तर जास्त रक्कम मिळणार आहे. तर चला अजून आता पुढचे जिल्हे आपण बघूयात. आता फक्त तुम्ही व्हिडिओ बघत चला, कारण एकदम फास्ट पैकी तुम्हाला माहिती सांगत आहे, सर्व समजून जाणार आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव जसं यामध्ये आलं तर तुम्हाला कोणत्या क्षणी जुलैच्या हप्त्याचा मेसेज येणार आहे व तुम्हाला रक्षाबंधन ओवाळणी तर मिळणारच आहे. आता जालना जिल्हा तर बघितला, या ठिकाणी आता 3000 रुपये देखील काहींना मिळतील, कारण पहिल्या यादीत नाव बऱ्याच जणांचं सरकार घेणार आहे. काल बऱ्याच जणांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला व त्यांनी ते काम पूर्ण केलं, तर त्यांचं नाव आता पहिल्या यादीत येण्यासाठी काही अडचण नाही. आता पूर्णपणे पहिल्या यादीत नाव येईल व त्यांची जी काय चिंता आहे त्या चिंता करत होत्या ती चिंता दूर होणार आहे. बऱ्याच बहिणी चिंता करत बसल्या होत्या, मात्र कोणी आता माझं एवढं सांगणं आहे, कोणी काळजी करत बसू नका, सरकार तुमच्या पाठीशी आहे. एका पाठोपाठ एक निर्णय सुरू आहे म्हटल्यावर तुम्हाला काही चिंता करत बसण्याची आता गरज पडणार नाहीये. ही माहिती तर आता 100% आहे. तर चला अजून आता पुढचे कोणते जिल्हे आहेत, तो पुढे काय माहिती आलेली आहे, सर्व योजनांचे पैसे सर्वात आधी कसे मिळवायचे, आता राहिलेल्या या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं सर्व काय सांगणार आहे व कोणत्या बँकेत सर्वात आधी हप्ता जमा केला जाणार आहे, सर्व माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता मात्र लक्ष देऊन जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांचा खूप फायदा होणार आहे. आता फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणींनो एक महत्त्वाची माहिती पण देणं गरजेचंच आहे, कारण हप्ता येणार आहे ते जिल्हे सांगण्याचं गरजेचं आहे. मात्र त्यापेक्षा देखील एक गरजेची बातमी आता तुम्हाला सांगत आहे, ती म्हणजे इकडे बघा आता लाडक्या बहिणींनो इथे काय सांगण्यात आलेलं आहे, जर लाडक्या बहिणीने एक चूक केली तर ती खूप महागात पडणार असून ही चूक महागात पडणार आहे. रक्षाबंधन भेट पण मिळणार नाही व जुलैचा हप्ता पण मिळणार नाही, कारण आता सरकारने एक माहिती जाहीर केलेली आहे. यामध्ये आता कारवाई सरकार करत चाललेला आहे. अपात्र लाडक्या बहिणींचे पैसे आता वसुलीसाठी चाचपणी करण्यात येऊ शकते अशी बातमी इकडे बघा येऊ शकते असं सांगत आहे. अशी बातमी आता न्यूजवरती आलेली आहे, टीव्हीवरती देखील आलेली आहे. अपात्र लाडकींनी आता 6800 कोटी रुपये घेतलेले आहेत, त्यांचे पैसे आता परत घेण्याच्या हालचाली सरकारच्या माध्यमातून होणार आहेत. म्हणजे एक चूक आता खूप महागात पडू शकते, त्यांच्याकडून फक्त एक चूक झालेली आहे, ती चूक जर तुमच्याकडून झाली तर तुम्ही देखील अपात्र ठरणार, कारण आतापर्यंत लाखो बहिणी आता अपात्र ठरल्या असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे इकडे लक्ष द्यायचं आहे. कोणती अशी चूक आहे की ती करायची नाही ते तुम्हाला सांगतो, कारण ती चूक जर तुम्ही केली तर तुमचा हप्ता हा लाडकी बहीण योजनेचा कायमचा बंद होणार आहे. मग तुम्हाला जुलैचा हप्ता मिळणार नाहीये, ऑगस्टची रक्षाबंधन ओवाळणी भेट पण मिळणार नाहीये. बरेच जण म्हणत होते की आम्ही काही चूक केली नाही, आम्हाला काही करण्याची गरज पडणार नाही, मग ते व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघत नव्हते. मात्र त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत काही बघितले नाही, मग त्यांचं अचानकपणे लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यातून नाव सरकारने बाद केलं व आता ते पस्तावत आहेत की आता जर आम्ही आधीच व्हिडिओ बघून हे काम पूर्ण करून ठेवलं असतं तर आम्हाला हप्ता मिळत राहिला असता असं त्यांना वाटत आहे. मग आता तुमची तरी वेळ गेलेली नाही, आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
राहिलेल्या व्हिडिओमध्ये कोणती चूक आहे ती करायची नाही तुम्हाला सांगतो, जेणेकरून पुढे चालून योजनेचा हप्ता मिळेल. ती चूक करून एकदाच हप्ता बंद झाला तर पुन्हा काही केल्याने तुमचा हप्ता सुरू होणार नाहीये. ही गोष्ट थोडी गांभीर्याने घेऊन हा व्हिडिओ आता बघत चला. तर आता ती तर माहिती आपण बघणारच आहोत. त्यापूर्वी अजून आता कोणते जिल्हे आहेत ते देखील तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी आता हप्ता वाटप सुरू होत आहे. तर या ठिकाणी आता महत्त्वाची राहिलेली माहिती बघूयात व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते सांगतो. जुलैचा हप्ता जेणेकरून लवकर मिळेल व ऑगस्टची रक्षाबंधन ओवाळणी भेट पण तुम्हाला लवकर मिळून जाईल. तर चला ते पाहूयात. इकडे बघू शकता आता राहिलेला व्हिडिओ फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. यामध्ये अपात्र लाडक्या बहिणींचे पैसे वसुलीसाठी चाचपणी आहे. खोटी माहिती देणाऱ्यांवर आता थेट कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती देखील बघायला मिळत आहे. अपात्र लाडकींना आता 6800 कोटी रुपये जे आहे ते दिलेले होते ते आता परत घेण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. म्हणजे आता काही जणांनी काही लाडकी बहीण योजनेबाबत फॉर्म भरताना खोटी माहिती दिली की आम्ही असं आहोत तसं आहोत, आमच्याकडे चार चाकी गाडी नाही काही नाही, बरेच काही दिलेलं होतं. मात्र ते आता चालणार नसून डायरेक्ट खोटी खोटी माहिती देणाऱ्यांवर आता कारवाई करण्यात येणार आहे. अपात्र लाडकींना आता 6800 कोटी जे दिलेले होते ते आता परत घेण्यासाठी चाचपणी होण्याची शक्यता आता बघायला मिळत आहे. ही एक सर्वात मोठी बातमी आहे. मात्र एक आता कोणती चूक करायची नाही ती एक तुम्हाला सांगतो. त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे ती आपण बघूयात. इकडे बघू शकता यामध्ये आता पैसे वाटपाचा पुढचा एक जिल्हा सांगतो तुम्हाला व एक काम करायचं आहे. आता हे काम जर तुम्ही पूर्ण केलं तर तुमचा काय फायदा होणार आहे, तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये येणार आहे. पहिल्या यादीत नाव आलं तर काय होईल, जास्त रक्कम मिळेल व ऑगस्टची रक्षाबंधन ओवाळणी भेट सरकार जी लवकर देणार आहे ती पण तुम्हाला मिळून जाईल. तर त्यासाठी पहिलं काम करण्यासाठी आदितीताई तटकरे यांनी जी सांगितलं आहे, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी जी गोष्ट सांगितली आहे, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजित दादा असतील, यांनी जी गोष्ट सांगितली आहे तेवढी तुम्हाला एक पूर्ण करून घ्यायची आहे. ती गोष्ट तुम्ही जर पूर्ण केली तर तुमचं कामच झालं म्हणून समजा, तुम्हाला सर्वात आधी हप्ता मिळणार म्हणून तुम्ही समजलं तरी काय हरकत नाही. हा निर्णय तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर यामध्ये इकडे बघा, पहिलं काम म्हणजे प्रत्येकाने काय करायचं आहे, आपापल्या भागामध्ये जे सेवा केंद्र आहेत आसपासचे तालुक्यामध्ये असतील किंवा गावात असेल किंवा तहसीलमध्ये आसपास जाऊ शकता. त्या ठिकाणी गेल्यानंतर काय सांगायचं आहे, त्या साहेबांना म्हणायचं आहे आमचं आधार कार्ड आहे ना तेवढे एकदा लिंक करून द्या, किंवा आधीच लिंक असेल तर जाऊ नका, लिंक असेल तर माहीत असेल तर जाण्याची गरज नाही, मात्र लिंक नसेल तर त्यांना म्हणायचं आहे साहेब आमचं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या, ती तुमच्याकडून 30-40 रुपये घेतील किंवा 20-25 रुपयामध्ये लिंक करून देतील. तेवढं त्यांनी लिंक करून दिलं की लगेच तुम्हाला परत यायचं आहे, तुमचं काम झालं. अजून एक दुसरं काम करायचं आहे, ते कोणतं काम आहे ते पण पुढे सांगतो, आता लक्ष देऊन बघा. आधार कार्ड लिंक केलं की तुमची एक चिंता दूर झाली, आता हप्ता लवकर मिळणार आहे. दुसरं काम म्हणजे EKYCचं देखील करायचं आहे, एवढं देखील करून घ्या. तर चला आता हप्ता कोणत्या जिल्ह्यात अजून सुरू होत आहे व किती रुपये जाहीर झाले आहेत ती रक्कम तुम्हाला सांगतो.
तर इकडे बघू शकता, यामध्ये जर विचार केला तर आता हप्ता वाटपाला सुरुवात तर बघायला मिळणारच आहे. यामध्ये जुलै हप्ता प्लस रक्षाबंधन भेट ओवाळणी म्हणून 1500, ऑगस्ट हप्ता, टोटल 3000 रुपये येत आहेत. मात्र असं नाही बरं का, असं नाही की जुलैच्या हप्त्यासोबत लगेच हे पैसे येणार आहेत. जुलैचा हप्ता वाटप झाल्यानंतर रक्षाबंधन भेट आता तुम्हाला मिळणार आहे. नाही तर तुम्ही समजाताल की जुलैच्या हप्त्यासोबतच हे मिळणार आहेत, असं नाही आहे. जुलैचा हप्ता पूर्ण वाटप सरकार करणार आहे, त्यानंतर रक्षाबंधन गिफ्ट म्हणून ऑगस्टचा हप्ता जाहीर करून तो हप्ता तुम्हाला देणार आहे. तर आता GRवर आलेल्या माहितीनुसार आता 2000 काहीतरी 800 एक 700 कोटी रुपयांच्या आसपासचा निधी आता जाहीर करण्यात आलेला आहे. तो निधी लाडक्या बहिणींना मिळणार आहे. अजून थोडाफार निधी वाढून आता सरकार जे आहे ती जुलैचा हप्ता पूर्णपणे वाटप करणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना, माता भगिनींना काळजी करण्याचं कारण नाहीये, चिंता कसली करू नका. तसेच महत्त्वाचं म्हणजे आता हप्ता हा 100% पूर्णपणे वाटप होणार आहे. बऱ्याच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे हे जमा झाल्याचे देखील आता मेसेज येऊन जातील. मेसेज आला की समजून जायचं आपल्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जमा झालेला आहे. त्यामुळे काळजी करत बसू नका, चिंता करत बसू नका. पुढील येणारी व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला ऑलवरती टाका, लाईक करा, जिल्हा कमेंटमध्ये सांगा, माहिती देऊ. धन्यवाद.